हाय गाईज, गाईज लय पिनकाट पडलेले. तर दसरा झाला बघा, सारे घराच्या जाळ्या जुळ्या काढून घरबीर धुवून झालं, कपडे धुतले सगळी. कपड्याच्या काय घड्या घालायच्या आहेत ते काय नाही दाखवीत, पण हे आतलं किचनमधलं आवरलं आहे सगळं. इकडचंही सगळं आवरलेलं आहे, फक्त लावलं नव्हतं काही. इकडचं खालचं लावले व्यवस्थित बघा, इथं खाली पातेली लावल्यात हे अशी. इकडे सगळी पातेली, इडलीचं भांडं, ही अशी बारकाली मोठी जी रोज लागणारी वस्तू आहेत ती लावलेली आहेत. इथलं खालचं काय लावलेलं नाही, ते इथे डब्बे लावायचे आहेत, ते लावलेले नाहीत अजून, कारण लय जीव दमला त्याच्यामुळं. हे बघा वरचे असं जरा चेंज केले, हे ती तिथल्या जागेवर तिथंच आहे. इथं मोठं डब्बं आहेत मीडियम, इथं ताट आहेत, इथं बारकी मोठी ताट आहेत आणि इथं खाली जे आहेत का हे बघा खाली लाईनीने इथं बारकं डब्बं लावले, त्याच्या अलीकडं तांबे लावलेले आहेत, 2-3 तांबे काढलेत घासायला. आणि इथं ग्लास लावले, ह्याच्या पलीकडं वाट्या लावलेल्या आहेत. डबे ना इथं होते त्याच्यामुळे दिसूनच येत नव्हते आणि जागा पुरत नव्हती मेन म्हणजे. तर कसं वाटायला अजून लावायचं बरं का काही पसारा. भाजीचं तिकडे ठेवले, पितळाचा तांब्याचा हांडा एकदम स्वच्छ बिच्छ घासला, पाणी भरून ठेवले, भरायचे त्याच्यातलं ह्याच्यात ओतायचे. आणि इथं मी काय बनवले उपासाचं फराळाचं तुम्हाला दाखवते मी. उठता बसता उपास धरला मी, पूर्ण 9 दिवसाचा नाही धरला. तर उपासाचं काय बनवले बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर इथं बघा 3 भाकरी बनवलेल्या आहेत. 3 मला एकटीला नाहीत बनवलेल्या, तर आमच्या मयाने पण उपास धरलेला आहे. एक ह्या भाकरी कशाच्या आहेत तर काय म्हणते त्याला, ते भगरीच्या पिठाच्या भाकरी आहेत. आणि ह्याच्याबरोबर खायला मी तर दिवसभर काय खाल्लेलं नाही, दिवसभर मी कामच करत आहे, थोडं राहिलं होतं ते. सकाळी कुरकुऱ्याचा पुडा खाल्ला होता एक, तसलं चिप्स आणलं होतं लेकरांनी, ते खाल्लं होतं. आणि इथं आता लेकरांनी हे आणले, काय म्हणते त्याला, काय बटाट्याचं आणि केळीचं 5-5 रुपयाचं आणले आता. आणि इथं ह्यांना खायला 2-3 ज्वारीच्या भाकरी बनवल्या शंभूला आणि ह्यांना. आणि इथं उपासाची भाजी बनवली, तर ह्यांना पण आता हेच देणार आहे खायला. तर ही बघा आज म्हणजे ही ताटं काढलेलीच नव्हती मी, तर ही ताटं आज काढल्यात, ध्यानात पण नव्हती, म्हणलं ठेवून काय उपयोग आहे ना, म्हणलं वापरून टाकावं. तर दुसरं काय ह्याला आपलं ताट जेवढी काय म्हणतात कप आहे तेवढं काही बनवलं नाही मी, तर ठीक आहे जेवढं बनवलं तेवढं घेते. आणि उपासाची भाजी तेच सगळ्यांना बनवलेली, ते सगळे खाणार आहेत मस्त अशी चुरून रशात, ह्याच्यात काय हळद बिळद काय नसतं. घे माया. शंभूला आपली अशी छोटीशी भाकर केली होती मी. शंभूचा आमचा उपवास नाही आहे बरं का, पण आमच्याबरोबर त्याला खायचं आहे का नाही रे बाबू? खा.
ज्वारीची भाकरी आहेत शंभूच्या पप्पांना. तर या सगळेजण फराळ करायला. उपवास आहे माझा आणि मी जेवण करायला घेते. मी सकाळपासून नाही जेवाय काय जेवलेलीच नाही आहे. मध्ये काय नाही आता, तर राहू द्या. आणि या तुम्ही पण सगळेजण जेवण करायला. आज ना पिवळा कलर होता, पण मला काही घरात काम करायचं होतं, त्याच्यामुळे मी पिवळा बी नाही घातला आणि कसलाच नाही घातला. ड्रेसवरच होते आणि दिवसभर घरात काम करत होते, त्याच्यामुळे मी काय कलरचं साडी काय घातलीच नव्हती. आता उद्याच्याला एकदम काम बी मावरून हिरवा कलर आहे, तर हिरवा कलर घाला. असेल तर घालायचा, नसेल तर उगाचच त्याला हे करीत नाही बसायचं. नसेल तर ठीक आहे, नाही घालायचं. देवी काय म्हणत नाही की माझे रंगच घाला. तर चला या. आणि हां, नवर काय म्हणतात त्याला, घटस्थापनेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि या सगळेजण जेवण करायला. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच एक एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला बाय. आमचा शंभू इथं जेवण करतोय आज मस्त आठासाने. आणि आमच्या मयाने पण उपवास धरलेला आहे. शंभूचे पप्पा काय आले नाही, त्यांचं पोतं इथं हातरलेलं आहे, येते ना आता. मी तर.